आम्हाला लय जण बोलत होती तुम्हाला घेणार बैल घेताना येणार नाही.
आणि आता बरं वासरू आहे अकरा बारा महिन्याचाच आहे, त्याचा देखभाल वगैरे कशी करता, खायला प्यायला काय आहे त्याला?
सगळी आमची टीम.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव आयुष पाटील.
आयुष पाटील. कुठला गाव कुठला?
चिंध्रण.
चिंध्रण. आणि आता तुम्ही वासरू आणला हो. कुठला कोणासोबत पलवला आज?
आज एक शिंगी स्वामी सोबत.
स्वामीसोबत. कुठल्या खांदी बोलते वासरू?
आतून उजवी गांधी.
काय नाव?
सम्राट हवेली एक्सप्रेस.
सम्राट
हवेली एक्सप्रेस सम्राट.
कसा वाटला स्पीड वगैरे?
स्पीड बैलाला आहेच.
आतून बोलते का?
अपेक्षा पण नाही त्याच्यावरून अजून काय, एवढीच अपेक्षा त्यांनी नाव करावीच.
कधी घेतलाय वासरू?
वासरू दोन महिने आले असतील आता.
दोन महिने झाले. किती वेळा पलवलाय आतापर्यंत?
आतापर्यंत झाले आमची शर्ती, ही पाचवी शर्यत होती आमची.
हा का, गुलाल झालाय का?
हा.
आणि कुठल्या कुठल्या बैलासोबत पळाला आतापर्यंत?
आता स्वामी सोबतच पळलेला.
दोन वेळा स्वामी सोबत एम I D C मध्ये पण पळाला, वडवलीच्या सुंदर मध्ये पळाला, मोठे मोठे व्हायला पळाला.
मोठे मोठेच बैलात पळाला माझ्या घेतल्यापासून. अजून आदातच असेल ना अजून?
अकरा महिन्याचा. अकरा
हा का, सर्व टॉपच्या बैलामध्ये पळाला आहे. कसा म्हणजे स्पीड कसा वाटला मग तुम्हाला वेगवेगळ्या बैलामध्ये?
स्पीड आहेच तर.
कोणाची कोणाशी झाली आज गाडी?
आज कालुंद्रेवाल्यांची
मस्तान आणि तिकडे झाकून येऊन निघलेला गुरु चौकचा.
आणि आता बरं वासरू आहे अकरा बारा महिन्याचाच आहे, त्याचा देखभाल वगैरे कशी करता, खायला प्यायला काय आहे त्याला?
सगळी आमची टीम किंगमेकर ग्रुप.
सगळी पोरा कंटिन्यू त्याच्या सोबतच असतात, झोपायला
झोपायला पण तिथे.
काय हा का?
झोपायला असतात पोरा.
सर्व तुम्ही पण आदातच दिसता हो.
आम्ही आम्हाला लय जण बोलत होती तुम्हाला घेणार बैल घेताना येणार नाही.
हा.
आम्ही आता आमच्याकडून उत्तर देताना आमचं बैलच उत्तर देतो यांना आता.
लोक बोलत किंग मेकर वाला उलदितान. लोक बोलत गावातलं किंग मेकर वाला उलदितान, त्यांना सांगता बैल तर आमचा आहेच मस्तीचा, आम्हाला लय मस्ती.
बरोबर आहे.
पण आमचा एकच इच्छा होती का मालक व्हायचं स्वप्न होतं.
नाही बरोबर, स्वप्न असतंय.
बरेच जणांना वाटलं होतं नाही जमणार हे या करताना. आम्ही आता बोलत ना आमचा बैलच आम्हाला करून दाखवत आता.
हो, आता एकच खांदी पलते का दुसऱ्या खांदी पण पलते?
आम्ही एकच खांदी ठेवली.
एकच खांदी
पळाचे दोन्ही खांदी.
पळायला दोन्ही
दोन्ही खांदी पळतं पण एकच खांदी हाकलतो आम्ही.
आम्ही एकच खांदी ठेवली अजून.
अजून पुढचा नियोजन कसं असेल त्याचा?
पुढचा नियोजन आता बघू, सगळे टीम आमची पोरा काय बोलतील ते.
बरोबर आहे, सर्वांचा एकजूट निर्णय असल्या चांगला असतंय कधी पण. आणि तुमच्यामध्ये वरिष्ठ कोण आहे एकदम म्हणजे मार्गदर्शन करणारा पण पाहिजे ना कोणतरी?
गेले ते म्हणजे रोहन दादा असेल, बाबू दादा असेल, दादा असेल, ऋषभ दादा तो कामाला गेले तो नाही, शार्दूल, सगळे म्हणजे आमचा ग्रुपचा आम्ही निर्णय घेतो.
हा का? बरोबर. अजून एक आपल्या
दादा असेल आमचा यश पाडीकर.
एकच बैल आहे, अजून दुसरा पण आहे?
एकच, एकच, एकच.
एकच आहे का? म्हणजे तुम्ही निर्णय घेतला बैल घ्यायचा.
आम्ही पहिले जायचो
हा.
लोकांच्या आडी लोकांच्या आम्हाला.
पण गेला आम्हाला लय.
हा का?
नावं ठेवायची तर आम्ही सगळी टीम पोरा जमा केली, एक आपण बैल घ्या, आपलं एक स्वप्न करू मालक व्हायचा, कोण काय बोलायला नको म्हणून बैल घेतला.
हम्म. हम्म. बरोबर आहे. आणि आता बैलाने तुमचं स्वप्न पूर्ण करत म्हणा तरी अकरा बारा महिन्यातच बैलांनी स्वप्न तुमचा पूर्ण कारण कारण टॉपच्या बैलामध्ये पळालाय बैल.
हो.
जी नावं तुम्ही सांगितली ती बैल नंबरचे बैल आहेत ते त्यामध्ये पळालाय.
आता एम I D C वजीर तर टॉपचाच बैल आहे.
हो.
एक शिंगी स्वामी पण टॉपचाच आहे.
हो,
आम्हाला मामाने एक शब्द बैल दिला, त्यांचे खूप आभार मानतो.
बरोबर आहे.
दुसरेच अड्ड्यात मामाने आम्हाला एक शिंगी स्वामी दिला एक शब्द.
अजून काय अपेक्षा असेल बैला बैलापासून?
अपेक्षा काही ना, सगळ्या अपेक्षा त्यांनी पुऱ्या केल्या होत्या तेवढ्या.
अजून आदातमध्ये असताना अजून भरपूर पुढे जाईल.
हां
देखभाल वगैरे नीट करा फक्त, कारण की बारीक आहे तो अजून.
हो
त्याला दूध वगैरे चालू आहे का कसं आहे?
हा,
हो, दूध चालू
चालू आहे, चालू आहे.
दूध आहे एकदम.
आहे, गाजर आहे, बीट आहे, मका.
बरोबर.
दोन टाइम दूध.
कुठल्या नावाने बोलते वासरू?
आई गावदेवी प्रसन्न किंगमेकर ग्रुप चिंद्रण या नाव
म्हणजे ग्रुपचाच नाव आहे वाटतं.
हा ग्रुपचा.
ग्रुपचं नाव आहे.
कितीला घेतलेला वासरू
वासरू छोटीच खरेदी झाली आपली,
आणि की कुठून घेतला असं?
कर्जतवरून घेतलं,
हा का? कोणाकडून?
ज्ञानेश्वर कोटुले.
ज्ञानी मामा आहेत ते ओळखीचं, तिथं मित्रासोबत कामाला आहेत ते, त्यांच्याकडून घेतलं.
हा, असं आहे का? पारख वगैरे कशी गेली वासराची?
पारख काही ना, काही फेऱ्याची व्हिडिओ टाकलेली तिकडे, शर्ती केल्या त्यांनी तीन, ते
पेराची व्हिडिओ टाकलेली आम्हाला.
हा
व्हिडिओ बघून घेतला आम्ही.
हां
हा का? कोणाचा कॉन्टॅक्ट वगैरे कोणाचा झाला होता?
कॉन्टॅक्ट आपल्या ऋषभ पाडेकरचं झालं होतं, आमच्या
कॉन्टॅक्ट त्याचाच ते.
हां.
भावाचंच म्हणजे. त्यांनी सांगलं तर त्यांनीच अख्खी पोरा जमा केली, तेव्हा त्यांनी सगळं सांगलं असं असं वासरू ये, आपण घ्यायचं का नाही.
हम्म. बरोबर. भरपूर तुमचा ग्रुप भरपूर मोठा आहे. मी आता बैल जेव्हा येत होता मी बघितला, आम्ही बसलो पासातून होतो का वासरू भारी आहे म्हणून मी तुमच्याकडे येणार होतो. म्हणजे मला कंटाळा, मी बैला जवळच बसलो, मी जास्त कुठं जात नाही अड्ड्यात आल्यावर. आणि आता बघितलं दादाने आवाज दिला, मस्त वाटलं. मी येणारच होतो बैलाजवळ, कारण की वासरू वाटते टॉपमध्ये पळेल.
आणि एकच आता इच्छा आहे, त्यांनी आमचं नाव अजून करावा.
हं.
असंच त्याने आमच्या ग्रुपचं नाव पुढं न्यावा.
बैलाला सगळे बोलताना किंग मेकर हवेली एक्सप्रेस बैलाला असे डायरेक्ट त्याला बोलतात.
बरोबर.
हवेली एक्सप्रेस सम्राट आला.
आता अड्ड्यान त्यांनी ओळखच करून दिली दिली का हवेली एक्सप्रेस आला म्हणून.
हो हो. तुम्हाला फोन कॉल येतच असतील,
कॉल येत.
हा येतात येतात पहिल्या एरियाला फोन पण येतात खूप आम्हाला.
अजून भरपूर फोन येतील तुम्हाला. जसा फक्त तुमच्यावर आहे कसा देखभाल करून. अजून आदात आहे, भरपूर टाईम आहे अजून. आणि आतापर्यंत टॉपच्या नंदीमध्ये पळाला आहे. भरपूर अपेक्षा तुमच्या काय असेल तर पूर्ण करेल हीच आपण अपेक्षा करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आजच्या शर्तीसाठी तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.